घोडा हा पाळीव प्राणी असून मानवाला त्याचा इतर पाळीव प्राण्यांप्रमाणे वेगवेगळ्या कारणांसाठी शतकानुशतके उपयोग होत आला आहे. बांधेसूद शरीर, रेखीव आकार, पाणीदार डोळे, डौलदार शेपटी, वेगात धावण्याची क्षमता आणि कायम सतर्क राहणं ही काही घोड्यांची निवडक वैशिष्ट्ये सांगता येतील. जुन्या काळात घोड्यांचा वापर प्रामुख्याने वाहतुकीसाठी केला जायचा. घोडागाडीच्या माध्यमातून लोक पैसा कमवायचे. याशिवाय आणखीन थोडं मागं जाऊन पाहिलं तर लक्षात येतं की त्या काळात किंवा अगदी शिवाजी महाराजांच्या काळात घोड्यांचा वापर युद्धासाठी केला जायचा. ते तुम्ही अनेक ऐतिहासिक सिनेमात नक्कीच पाहिलं असेल. पूर्वीच्या काळात आपले पूर्वज घोड्यावरून शत्रूवर मात करत होते आणि लढाई जिंकत होते. लढाईमध्ये या घोड्यांना खूप महत्त्व होतं. पण आता तोच घोडा लग्नाच्या वरातीत उभा राहिलेला पाहायला मिळतो, कारण नवरदेवाची मिरवणूक याच घोड्यावरून काढली जाते. बऱ्याचदा आपण पाहतो की घोडा आपल्याला नेहमी उभा राहिलेलाच दिसतो. तसंच आपण ऐकलेलं असतं किंवा कोणीतरी सांगितलेलं असतं की घोडा कधीच खाली बसत नाही, तर तो उभा राहूनच झोप घेतो. पण यात कितपत तथ्य आहे आणि जर तो खाली न बसता उभा राहूनच झोप घेत असेल तर यामागे कोणती कारणं आहेत तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर माणसांप्रमाणेच घोडे हे झोपेच्या वेगवेगळ्या अवस्था अनुभवतात. जे पाळलेले घोडे असतात ते त्यांच्या वातावरणाच्या आधारावर त्यांच्या झोपेचं स्वरूप बदलू शकतात. खरं तर पृथ्वीवरील प्रत्येक प्राणी, पशु, पक्षी यांची झोप ठरलेली असते आणि खरं तर झोप प्रत्येक जीवाला अत्यावश्यक असते. घोडे हे खूप कमी झोपतात व उभं राहूनही ते आपली झोप अगदी कमी वेळेत सुद्धा पूर्ण करू शकतात. त्यामुळं ते खाली बसत नाहीत. उलट घोडा बसलेला असेल तर घोड्याच्या फुफ्फुसावर ताण पडतो व यामुळं घोड्याच्या शरीराला ऑक्सिजनचा पुरवठा चांगल्या प्रकारे होत नाही, म्हणूनच ते फारसे खाली बसत नाहीत. जंगलातले घोडे जर तुम्ही पाहिले तर ते सहसा गटात उभं राहून झोपतात. आता तुम्ही म्हणाल की असं का, तर ही एक जगण्याची रणनीती आहे. कारण गटातील काही सदस्य जेव्हा झोपलेले किंवा विश्रांती घेत असतात तेव्हा त्यातील काही सदस्य सावध राहतात, ज्यामुळं कळपाची सुरक्षितता वाढत असते. वास्तविक घोडे हे उपजतच सावध प्राणी आहेत. संभाव्य धोक्यांपासून वाचण्यासाठी नेहमी ते तयार असतात, त्यामुळंच ते खाली बसत नाहीत. वाघ, सिंह, गाय, बैल, कुत्रा यांसारखे प्राणी सहज आपले पाय दुमडून खाली बसू शकतात, पण घोड्यांना इतर प्राण्यांप्रमाणे त्यांचे पाय त्यांच्या शरीराच्या खाली दुमडणं कठीण होऊन बसतं, म्हणूनच ते फारसे बसलेले दिसत नाहीत. त्यामुळे ते उभ्या उभ्या डुलकी घेतात. त्यासाठी त्यांना अर्धा तास सुद्धा पुरेसा असतो. घोडे कायम उभे राहिलेले दिसतात यामागे आणखीन एक महत्त्वाचं कारण आहे आणि ते म्हणजे घोड्याची पाठ. कसं तर घोड्याची पाठ सरळ असते, जी इतर प्राण्यांसारखी वाकू शकत नाही. पण तरीही अशा परिस्थितीत घोडे खाली बसलेच तर त्यांना परत उठायला खूप कसरत करावी लागते किंवा उठताना त्रास सहन करावा लागतो.
खाली बसल्यामुळं घोड्यांच्या संपूर्ण शरीराचा भार त्यांच्या शरीराच्या पुढच्या भागावर येतो. त्यामुळं त्यांना खाली बसण्यापेक्षा उभं राहणं सोयीस्कर आणि आरामदायी वाटतं. त्यामुळंच ते जास्त खाली बसत नाहीत. बरं, घोडा उभा राहून झोपत असल्याने तो झोपला आहे की जागा आहे याचा अंदाज येत नाही. खरं तर ही गोष्ट घोड्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं अत्यंत फायदेशीर आहे, विशेषतः जंगलात राहणाऱ्या घोड्यांसाठी. पण आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की घोडा खाली बसतच नाही का? तर असं नाही की घोडा कधी बसतच नाही. काही विशिष्ट परिस्थितीमध्ये घोडा खाली बसलेला पाहायला मिळतो. म्हणजेच जर तो कमजोर झाला असेल किंवा आजारी असेल, अशा परिस्थितीमध्ये घोडा काही वेळ जमिनीवर बसतो. याचाच अर्थ घोड्याचं उभं राहणं हे त्याच्या निरोगीपणाचं व चांगल्या स्वास्थ्याचं संकेत मानलं जातं. याउलट घोडा जर खूपच कमजोर असेल तरच तो जमिनीवर बसतो. म्हणजे जर तो खाली बसलेला असेल तर तो आजारी आहे असा अंदाज आपण लावू शकतो. आता हा घोडा पहा, तो खाली बसलेला आहे आणि त्याच्याकडं नीट निहाळून पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की त्याचं शरीर एका सामान्य निरोगी घोड्यापेक्षा थोडं कमजोर वाटतंय. एकूणच या घोड्याकडं पाहिल्यावर तो आजारी असल्याचं सहज कळून येतं. त्यामुळं तुमच्याकडेही एखादा घोडा असेल आणि तो सारखा खाली बसत असेल तर लक्षात ठेवा, त्याला चांगल्या जनावरांच्या डॉक्टरांची गरज आहे. पण प्रत्येक वेळेस तो आजारी आहे म्हणून खाली बसलाय हा अंदाज कदाचित चुकीचाही ठरू शकतो. एकूणच घोड्याची शारीरिक रचना, त्यांच्या सभोवतालची परिस्थिती आणि उभं राहून झोपल्यानेच त्यांना आरामदायी वाटत असल्याने घोडा खाली बसत नाही. फक्त आजारपणाचा अपवाद सोडला तर घोडा हा उभं राहूनच झोपतो. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ कसा वाटला ते मला comment करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ इतरांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.